नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आयुष्यात यश मिळवण्यासाठी फक्त स्वप्न असून चालत नाही, तर ती पूर्ण करण्यासाठी प्रचंड कष्ट आणि अविचल प्रामाणिकपणा लागतो. आज आपण अशाच एका तरुणाची कहाणी ऐकणार आहोत, ज्याने अगदी लहानपणापासूनच कठोर परिश्रमाची किंमत ओळखली आणि त्याच जोरावर स्वतःचं मोठं साम्राज्य उभं केलं. ही आहे yogesh kakade यांची प्रेरणादायी संघर्षगाथा. yogesh kakade यांचा जन्म पिंपळगाव या छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे आईवडील शेती करायचे आणि रोजंदारीवर मजुरीही करत असत. योगेश अवघ्या चार पाच वर्षांचे असतानाच आईसोबत शेतात कामाला जायचे. कापूस वेचणे असो किंवा कांदे लावणे, लहानग्या योगेशने नेहमीच आईवडिलांना हातभार लावला. दिवसभरात कापूस वेचून दोन रुपये किलोने मिळणारे पैसे असोत किंवा कांदा लावून मिळणारे चाळीस पन्नास रुपये, त्यांना कष्टाची किंमत लहानपणीच कळाली होती. त्यांचं प्राथमिक शिक्षण गावातच झालं, पण पाचवी ते आठवीसाठी त्यांना नायडोंगरीला, म्हणजे गावापासून चार किलोमीटर दूर पायी जावं लागायचं. सकाळी शेतात काम करायचं, मग पायी शाळेत जायचं आणि संध्याकाळी परत येऊन पुन्हा शेतात मदत करायची. हा त्यांचा दिनक्रम होता. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने सायकल घ्यायलाही पैसे नव्हते. नववी दहावीच्या काळात आईवडिलांनी त्यांना काहीतरी व्यवसाय करून पैसे कमवायला सांगितलं. तेव्हा त्यांनी आणि त्यांच्या भावाने पेप्सी विकायला सुरुवात केली. रोजचे पन्नास ते शंभर रुपये मिळवून त्यांनी व्यवसायाचे पहिले धडे गिरवले. पन्नास ते शंभर कसे करायचे हे त्यांना तिथेच शिकायला मिळालं. शिक्षणात ते फारसे हुशार नव्हते. विशेषतः इंग्रजी विषयाची त्यांना भीती वाटायची, कारण इंग्रजीचे सर खूप कडक होते. त्यामुळे त्यांनी अनेकदा शाळेत जाणं टाळलं आणि आपलं शिक्षण अर्धवटच राहिलं. सातवी आठवीत असताना त्यांनी शिर्डीमधील एका हॉटेलमध्ये तीन हजार रुपये महिना पगारावर जॉब करायला सुरुवात केली. दोन वर्ष त्यांनी शिक्षण आणि काम हे दोन्ही सांभाळले. दहावी ते एकोणपन्नास टक्के घेऊन पास झाले, जे त्यांच्या कुटुंबासाठीही अनपेक्षित होतं. पण दहावीनंतर त्यांना वाटलं की आता शेतीतच काम करायचं आहे. एक दिवस शेतात काम करत असताना वडील आणि भावामध्ये भांडण झालं. यात योगेशची काहीही चूक नसताना वडिलांनी त्यांना खूप मारलं. या घटनेमुळे ते इतके दुखावले गेले की जीव द्यायचा विचार त्यांच्या मनात आला. रेल्वे ट्रॅकवर बसून जगायचं की मरायचं याचा विचार करत असताना त्यांना त्यांचे मित्र आठवले. मित्रांसाठी जगायचा निर्णय घेऊन त्यांनी ती रेल्वे पकडली आणि पुण्याला आले. पुण्यात ते पहिल्यांदाच आले होते. कुठे जायचं, काय करायचं त्यांना काहीच माहिती नव्हतं. खिशात फक्त तीस चाळीस रुपये होते. पुणे स्टेशनवर एका अनोळखी मुलाने त्यांना चाकणमध्ये कंपन्यांमध्ये काम मिळतं हे सांगितलं. ते चाकणला आले आणि ज्योतिबा मंदिरात दोन दिवस झोपले, कारण त्यांच्याकडे राहायला पैसे नव्हते. तिसऱ्या दिवशी त्यांना एका कंपनीच्या गेटवर कॉन्ट्रॅक्टर भेटले. योगेश त्यावेळी अठरा वर्षांचे नसल्यामुळे त्यांना जॉब मिळत नव्हता, पण कॉन्ट्रॅक्टरने त्यांना दिलासा दिला आणि काम दिलं.
सुरुवातीला एका हॉटेलमध्ये भांडी घासण्याचं काम मिळालं. कंपनीमध्ये त्यांना भट्टीमध्ये काम करायचं विचारण्यात आलं, जिथे रबर गरम करून बॉयलरमधून काढायचं होतं. हे काम खूप कठीण होतं. जरा जरी चटका लागला तरी मोठा फोड यायचा. पण कामाची सवय असल्यामुळे त्यांनी तेही काम केलं. महिन्याला मिळणारे सात आठ हजार रुपये रूम भाडे आणि जेवणावर म्हणजे मेसवर परवडत नव्हते. त्यामुळे त्यांनी आणि त्यांच्या मित्राने दुपारच्या जेवणासाठी एक एक राईस प्लेट आणि रात्रीची एकच राईस प्लेट शेअर करायचं ठरवलं, जेणेकरून पैसे वाचतील. काही काळानंतर ते चाकणला त्यांच्या भावाकडे आले आणि भिंडारिका कंपनीत जॉईन झाले. तिथे त्यांची सूर्यकांत सोनकांबळे यांच्याशी मैत्री झाली आणि ते रूम पार्टनर बनले. कंपनीत काम करत असताना त्यांची चर्चा नेहमीच कंपनीमध्ये काम करून काही होणार नाही, काहीतरी स्वतःचं केलं पाहिजे अशी असायची. एकदा कपडे घेण्यासाठी ते राज कलेक्शन नावाच्या दुकानात गेले. दुकानाच्या मालकांशी बोलता बोलता त्यांनी योगेशला त्यांच्याकडे काम करण्याची ऑफर दिली. कंपनीत दहा हजार पगार असताना राजेश त्यांना आठ हजार पगार देत होते, पण एक महत्त्वाचा सल्ला दिला. कंपनीमध्ये काम करशील तर मालक होणार नाही, पण माझ्याकडे काम करशील तर स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतोस. हा सल्ला योगेशच्या मनात घर करून बसला. दिवाळीत पाचशे रुपये रोजाने राजेशकडे काम करत असताना योगेशला व्यवसायाची खरी ताकद समजली. त्यांनी कंपनीची नोकरी सोडून राजेशकडे आठ हजार रुपये पगारावर काम करायला सुरुवात केली. सात आठ महिने त्यांनी प्रत्येक नवीन गोष्ट शिकून घेतली. सुपारीच्या खांडाचं व्यसन नसल्यामुळे त्यांचे खूप पैसे वाचले होते. त्यांच्याकडे तीन ते साडेतीन लाख रुपये जमा झाले होते. त्यांना अजून दीड दोन लाखांची गरज होती. आईच्या मदतीने त्यांनी वडिलांना पटवलं. वडिलांनी आत्याच्या मुलाकडून पन्नास हजार रुपये घेऊन आणि स्वतःहून एक लाख रुपये असे एकूण दीड लाख रुपये योगेशला दिले. अखेर अठरा एकोणीस वर्षांचे असताना yogesh kakade यांनी आपलं पहिलं रेडीमेड गारमेंट शॉप सुरू केलं. पहिला दिवस अपयशी ठरला. एकही रुपयाची विक्री झाली नाही. पण दुसऱ्या दिवशी मात्र सहा हजार रुपयांचा काउंटर झाला. काही दिवसांनी वडिलांनी अजून तीस हजार रुपये पाठवले. बाजारात त्यांचे व्यवहार चांगले असल्यामुळे होलसेलरही त्यांना पाहिजे तेवढा माल उधार द्यायचे. एका वर्षात त्यांनी वडिलांना दिलेले पैसे व्याजासकट परत केले. दीड दोन वर्षात त्यांनी दुसरं मग तिसरं शॉप सुरू केलं. त्यांचा भाऊही त्यांच्या व्यवसायात सामील झाला. लहानपणी आईला स्वतःचं घर बांधल्याचं स्वप्न होतं, जे योगेशला पूर्ण करायचं होतं. वडिलांचा विरोध असतानाही त्यांनी गाडी घेण्याचा आणि घर बांधण्याचा निर्णय घेतला. दोन तीन वर्षातच त्यांच्या तीन ब्रांच म्हणजे शाखा होत्या आणि त्यांनी सतरा लाखांची किया कॅरेज गाडी बुक केली. त्यांनी गाडी आणि घर यांची पूजा एकाच दिवशी करण्याचं ठरवलं. ज्या दिवशी घराचं काम पूर्ण झालं त्याच दिवशी शोरूममधून गाडी तयार असल्याचा फोन आला. गावाला गाडी घेऊन गेल्यानंतर गावातील लोक आश्चर्यचकित झाले. एक रुपयाची पेप्सी विकणारा मुलगा आज सतरा लाखांच्या गाडीतून येतोय आणि त्याने चांगलं घरही बांधलं आहे हे पाहून अनेकांना धक्का बसला. लहानपणी ज्या मित्रांचे वडील योगेशसोबत फिरू नको म्हणत होते, तेच आज योगेशला फोन करून त्यांच्या प्रगतीबद्दल विचारत होते. आज yogesh kakade यांची चार रेडीमेड गारमेंट शॉप्स आहेत आणि त्यांचा वार्षिक टर्नओव्हर ऐंशी नव्वद लाख रुपयांपर्यंत पोहोचला आहे. या प्रवासातून yogesh kakade एकच संदेश देतात, तुमची परिस्थिती काय आहे याने फरक पडत नाही, पण तुम्हाला आयुष्यात काही करायचं असेल तर प्रामाणिकपणे आणि सातत्याने मेहनत केली पाहिजे. कष्ट आणि प्रामाणिकपणा हेच यशाची गुरुकिल्ली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.
आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी केपी the ऑन्टरप्रिन्युअरला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.